आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते पोलादपूर तालुक्यातील कोट्यवधींच्या विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन. एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर विधानसभेच्या पहिल्याच दौऱ्यात पोलादपूर तालुक्यातील म्हाळुंगे, निवे, आड, चांभारगणी, किनेश्वर, ताम्हाणे, देवळे, वाकण, पितळवाडी, नाणेघोळ, साखर, गोबेले, खोपड, सडे, पोपळ्याचा मुरा, मोरसडे, कामथे, बालमाची, बोरघर या गावांमध्ये एकूण त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने गावागावांमध्ये आमदार गोगावले यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी दक्षिण रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, तालुका संपर्क प्रमुख किशोर जाधव, तालुका प्रमुख निलेश अहिरे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, नगरसेवक सिद्धेश शेठ यांच्यासह शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने तीन वेळा आमदार झालो, तुमच्या उपकाराची परतफेड करणे माझे कर्तव्य आहे. यावेळी सुद्धा तुम्ही आशीर्वाद दिलात तर विजयी चौकार मारणार, असा विश्वास यावेळी आमदार गोगावले यांनी व्यक्त केला.